अ, सर एक महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही जसे गावा अ, शहराकडे जॉब केला आहे, मीही केला आहे.
बरोबर.
शहराकडे आणि गावाकडे काय स्वर्गसुख, म्हणजे मी स्वर्गसुखही म्हणेल, कारण मला माहिती आहे त्याच्या फिलिंग्स काय आहेत.
सर गावाकडं म्हणजे खरं सांगायचं तुम्हाला सांगू, शहरामध्ये आपण जेव्हा जॉब करतो ना तेव्हा सकाळी उठल्या उठल्या गाड्यांचा आवाज येतो, बोंग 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 गाड्यांचा आवाज सुरू होतो.
खूप बोम बोम आणि हा आवाज तुम्हालाही न मलाही तर नकोच होता, नकोच नकोच होता.
सगळ्यांना नकोच, कोणालाच नको असतो सर. म्हणजे काय होतं माहिती आहे का सर, आपलं मन घाबरतं. सकाळ झाले उठलो, मनाचं दडपण वाढतं का चला गाव सुरू झालंय, शहर सुरू झालंय, आपल्याला उठायचंय. तिथून पुढे जी धावपळ सुरू होते सर, अख्खा दिवस धावपळ जातो. पण सर जर गावाकडे जर बघितलं ना तर आज थोडेसे पक्षी कमी झालेत, ही गोष्ट तेवढीच खरी आहे.
बरं. हं, हं.
पण गावाकडे आपल्याला गायांचा आवाज येईल, त्याच्यानंतर आपल्या कुटुंबातला लोकांचा आवाज येईल सर.
बस सगळं कुटुंबाचा.
आणि सगळ्यात मोठा स्वर्ग सुख काय माहिती आहे सर, घरच्यांसोबत राहणं.
संध्याकाळी जे एकत्र जेवण होतं ना सर, त्याच्या एवढं सुख मी तर सांगतो, एक एककडे जर दोन कोटी रुपये ठेवले आणि ते सुख ठेवलं ना, तर मी त्याला सिलेक्ट करेन.
सुख कुठेच नाही सर. सर सर माझी एक गोष्ट, मी माझा एक नियम पाळलेला आयुष्यातला, मी कितीही कुठं बाहेर गेलो ना सर, मी नऊ वाजता मी घरीच येतो.
हं, हं. बरोबर.
कारण की मला घरच्यांसोबत जेवायचं असतं सर.
जेवायचं असतं.
आणि जे जेवण तुम्ही सर आईबापासोबत, भावासोबत, वहिनीसोबत तुम्ही जेवण करा, तुम्हाला चतकोर का होईना जास्त जाईल भाकर.
जास्त खूप ज- फरक असतो.
शहरामध्ये टिफिनचं खायचंय, त्याच्यानंतर सोडा टाकलेलं जेवण खायचंय आणि त्यामध्ये सर पोटदुखी करून घ्यायचे, अशी सिस्टम आहे.
अरे तुम्ही बघा, हे जे जीवन आहे किंवा हे आयुष्य आपल्याला एकदा भेटलेलं आहे.
बरोबर.
पण मग अं, लोकांनी काय करून ठेवलंय आता, पैशाचा पैशासाठी जीवन आहे का, का जीवनसाठी पैसा आहे?
नाही सर, मुळात मी एक गोष्ट सांगतो, तुम्ही पैसा म्हणून जीवन जगूच नका, पैसा म्हणून जीवन जगू नका.
असं. हं, हं.
पैसा कुणीही कमावणार आहे, पण त्या पैसा तुम्ही कमावताय कमावताय तुमचं जीवन जगणंच राहून जाणार आहे.
बरोबर. रा राहून जाणार आहे.
काय मजा आहे सर. सर आता हे बघा, मी एम एन सी कंपनीमध्ये मी जॉब करत होतो जवळपास, तेव्हा मला आता वीस बावीस हजार सॅलरी होती.
हं, हं. बरोबर.
आज मला चाळीस पन्नास साठ हजार असते, पुढच्या दोन तीन वर्षामध्ये सत्तर हजार असते. पण सर मी ह्या गोष्टीपासून मोकलो असतो. गावातले बालपणीचे मित्र, आई बापासोबत राहणं, भावासोबत राहणं आणि जे आपले गावातलं जे सुख आहे किंवा शेती, या सगळ्या गोष्टींपासून वंचित राहणं आणि स्वतःच्याच गावात पाहुणा म्हणून येणं आणि पाहुणा म्हणून जाणं, ही गोष्ट केली असती सर मी.
बरोबर. वंचित राहणं. जाणं हे खूप.
पण आज असं नाही सर. आज हे बघा सगळं स्वतःचं सुरू आहे. आणि खरंच सर एक फक्त एकच गोष्ट सांगाल, शेती म्हणजे सुख आहे बस.
सर मी जेव्हा जॉब करत होतो बडोद्याला, तेव्हा आमचे क्वालिटी ॲश्युरन्सचे हेड होते, क्यू ए हेड. त्यांनी पूर्ण आपलं आयुष्य अं, पणाला लावून टाकलं होतं.
जॉबसाठी
हां, आणि त्यांना शेवटची सॅलरी होती म्हणजे एक लाख वीस हजार रुपये त्यांना शेवटची एकदम, त्यांनी आपलं जीवन सगळं त्याच्यात खर्चून टाकलं.
शेवटचे होते. बरोबर
अं, ते उठायचं पहाटेला, उठाय उठाय उठायचं पाच वाजता, नऊ वाजता ऑफिसला यायचं, कारण तो अपडाऊन करायचे ते पूर्ण आयुष्य.
बरोबर बरोबर.
त्यांनी एकदा व्यथा मांडली होती माझ्याकडे की माझ्या आयुष्यात मग मी काही जगलोच नाही बुवा, फॅमिलीच्या रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्याकडे चांगलं आहे बुवा, तुमच्याकडे गाव आहे, तुमची शेती आहे.
हम्म. ओके. बरोबर.
तर मग त्यांनी एकदा मी त्या गोष्टीवर विचार के विचार केला होता. त्यानंतर मग मला रिअलाईज झालं की आपल्याकडे स्वर्ग सुख आहे. ते स्वर्ग सुख मग आज मी गावाकडे जॉब करतोय, हां, पगार दोन पैसा कमी, परंतु जे सुख आहे तर ते सुख, कारण संध्याकाळी येऊन जे घरच्यांचे चेहरे पाहून आपल्याला आनंद भेटत असतो ना, तर तो वेगळा आहे.
स्वर्ग सुख आहे. बरोबर. बरोबर. नाही सर. आणि हा मी हा याच्यातून पण एक आपल्या शेतकरी मित्रांना सल्ला देईल का, मी म्हणत नाही की तुम्ही नोकरी करूच नका, पण करा ना तुम्ही नोकरी.
हम्म.
आता हे सर जसे करताय नोकरी, का घरी येताय, घरी थांबताय, त्याच्यानंतर गावाच्या आजूबाजूलाच तुम्ही काहीतरी जॉब करताय, म्हणजे तुमची घरची शेती पण चालणार आहे सर, आणि काहीतरी तुम्हाला त्या नोकरीतून भांडवल तयार होणार आहे.
चालणार. बरोबर.
तुम्ही असं करू शकता ना सर, का डायरेक्ट हे सगळं इथलं शेती सोडून दिली, पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जायचंय, तिथं फक्त पंधरा ते वीस हजार घ्यायचंय सर, घरी एक रुपये सुद्धा येत नाही.
नाही येत, नाही येत मग.
अक्षरशः आता रियालिटी जर आपण जर बोललो ना सर, तर तुम्ही तुमच्या फ्रेंड लोकांना विचारायचं, मी माझ्या मित्रांना विचारतो, त्यांच्याशी एकदा फक्त आप- आपण असं फोनवर जर बोललो ना, काय बाबा तुझी लय मजा चालू आहे, तुझी लय मजा चालू आहे, तर ते काय बोलता माहिती का, खरी मजा तुमची आहे, इथं वैतागलोय मी.
हम्म, हम्म. आहे. ते हॅप्पी पण नाहीत, हॅप्पी पण नाहीत. <laughs> खरंच हॅप्पी नाहीत ते, पाहिजे नाही, हॅप्पी नाहीत.
खरी रियालिटी सर ही. हॅपी नाही ते.
सर, आता तुम्ही कलिंगडचा प्लॉट घेतलेला आहे, तर ह्याचा आपण एकंदरीत सर्व आता अ, माहिती घेऊया कलिंगडचा, कारण आमच्याकडील जे शेतकरी बांधव असतील तर त्यांनाही याची हेल्पफुल माहिती होईल.
ओके
सो किती दिवसाचा हा प्लॉट आहे आता?
सर, आता हा जो प्लॉट आहे हा आपला आता सत्तेचाळीस दिवसांचा प्लॉट झाला.
सत्तेचाळीस दिवसांचा आहे.
सत्तेचाळीस दिवसांचा प्लॉट झालाय आणि आता पूर्ण आपला प्लॉट हा सेटिंगमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
आता यामध्ये सर कलिंगडला तीन बार येत असतात.
ओके.
म्हणजे पहिला जो आपला बार येतो त्यामध्ये सर आता तुम्हाला इथं मोठी फळं दिसतील, ही पहिली आपली सेटिंग आहे.
हम्म. हम्म, हम्म.
हे सेटिंग नंतर आपल्या ॲपल बोरासारखं हे दुसरं फळ झालेलं तयार, आणि तिसरी सेटिंग म्हणजे थोडेसे कॅप्सूल सारखे फळ आहे, कॅप्सूल सारखे आपली जी खारीक असते सर, खारकामध्ये जी बी येते त्यासारखी आपली सेटिंग आहे.
कॅप्सूल सारखं. हम्म, हम्म.
आता सर हा सत्तेचाळीस दिवसांचा प्लॉट झालेला आहे.
हम्म.
सत्तेचाळीस दिवसांचा प्लॉट होऊन याला फक्त आता हार्वेस्टिंगला जवळपास आता वीस ते बावीस दिवस शिल्लक आहे. म्हणजे ही जी मी व्हरायटी केलेली आहे ही सत्तर बहात्तर दिवसांची व्हरायटी आहे.
हम्म.
आणि आज जर बाजार बघितले ना सर, तर अठरा ते वीस रुपये मार्केट आहे.
आहे आहे.
चालू वर्षी आता कलिंगडला मागच्या वर्षी थोडे बाजार कमी झाले, पण चालू वर्षी कलिंगडला म्हणावं तसं वातावरण नव्हतं सर, आणि म्हणावं तसं कलिंगड झालेलं पण नाही.
हम्म, हम्म.
मागच्या वर्षी कलिंगड खूप झालं होतं.
मागच्या वर्षी. हम्म, हम्म.
आता हे बघा इथं सर माझा जवळपास आता हा एक एकर सत्तावीस गुंठे प्लॉट आहे. इथं माझी अपेक्षा फक्त चाळीस ते पंचेचाळीस टनाची आहे.
बरं. हम्म.
हलक्या ते सर दहा रुपयाने जर आपला माल गेला ना तरी आपले चार ते साडेचार लाख होणार आहे.
लाख रुपये होते.
आणि इथं डॉट सर माझा खर्च झालेला आहे एक लाख त्रेपन्न हजार रुपये, तीन लाख हा पूर्ण आपला एक एकर सत्तावीस गुंठे, म्हणजे दोन एकरला तेरा गुंठे कमी सर.
पूर्ण किती किती एकर आहे? Okay okay.
एक त्रेपन्न खर्च झालाय, पण त्यामध्ये सर ड्रीप नवीन केलेलं आहे, पाईप नवीन आहे, हा सगळा आपण त्यात ओव्हरऑल खर्च पकडलेला आहे.
पण हे वन टाइम इन्व्हेस्टमेंट होऊन जाते ना, हे आपल्याला कामात पण येतं ना, ट्रिप वगैरे.
हा हे हा हे हे कामात झालेलं सर. मग हे जर आपण काढलं तर त्याचा आपला पस्तीस हजार खर्च आहे, म्हणजे आपला इथं खर्च फक्त एक पंधरा एक वीसच झालेला आहे आणि इनफ आहे सर तो.
हां.
म्हणजे एकरी खर्च तुम्ही सत्तर पकडून चला, पण सत्तरला आपल्याला दोन येणार सर पुढं साठ दिवसामध्ये.
आणि याला काही मॅन पॉवरचा पण जास्त काही हे नाही ना.
काहीच नाही सर. आता मॅन पॉवरला कलिंगडला सगळ्यात कमी फवारा लागतात सर, सहा ते सात फवारामध्ये काम काम होतं.
हम्म.
आणि फक्त त्याला सिस्टीम काय सर, ड्रीप ड्रीप ॲप्लिकेशन ते आपण स्वतः करू शकतो सर. पंप आणायचं आहे, लावून द्यायचं आहे आणि सिस्टीम सुरू करायची, काहीच नाही सर.
हम्म, हम्म.
मॅन पॉवरला खुरपणी करून घ्यायची, दोन खुरपण्या होतात मेजर, तशी एकच होते, दुसऱ्या खुरपणीत फक्त थांबवून घ्यायचं बस.
हम्म, हम्म, हम्म.
एकदम सोपं पीक आहे, कमी दिवसाचं पीक आहे सर, कमी दिवसामध्ये येतं आणि पैसे करून जातं.
याला पाणीची मात्रा तेवढी अं,
पाण्याची मात्रा आता पा सगळ्यात कलिंगडमध्ये सर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वॉटर मॅनेजमेंट.
हम्म, हम्म.
आता तुम्ही जर हा प्लॉट बघताय ना सर, याला पस्तीस दिवसापर्यंत पाणी किती असेल?
फक्त वीस ते बावीस मिनिटं पाणी ॲक्युरेट सर, दिवसाआड पाणी फक्त पस्तीस दिवसापर्यंत.
हो का? पस्तीस दिवसापर्यंत. तो आता सत्तेचाळीस आणि एवढा मस्त दिसतोय तो.
हा वीस ते बा वीस ते बावीस मिनिटं फक्त पाणी असायचं सर. आणि आता जेव्हा पस्तीस दिवस होऊन गेले, जेव्हा आपले आता फळं लटकले, याच्यानंतर आपण आता रोजचं दहा मिनिटं पाणी वाढवतोय.
बरं.
म्हणजे ते वीस बावीस मिनिटाचं आपण पहिले तीस मिनिटं केलं, तीसचं चाळीस केलं, पन्नास केलं. आता आज याचं पाण्याचं शेड्यूल आहे सर सत्तावीस दिवसापर्यंत माझ्या मते एक तास दहा मिनिटं.
हो.
आता बघा, मी तुमच्याकडे येताना दहा वाजून आठ मिनिटांनी मोटर चालू होती आणि माझ्या मते आता मोटर बंद झाली असेल सर.
हं, हं. हं, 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 हं. म्हणजे प्रॉपर पाणी एवढं लागत नाही, फक्त नियोजन केलं.
मोटर बंद झाली. नाही नाही सर, फक्त नियोजन सर.
हां, हां.
म्हणजे मी काय सांगतो सर, कलिंगड पीक आता शेतकऱ्यांचं म्हणणं काय, कलिंगड परवडत नाही, खर्च खूप होतो सर. नाही, मी सांगेल महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना, तुम्ही इथे या, साकूरला या प्लॉटवरती या, तुम्हाला कलिंगडचं पूर्ण शेड्यूल दाखवतो.
बरं. हं, हं.
काय तुम्ही इथून जर हा प्लॉट बघून गेले तर शंभर टक्के सगळे म्हणणार कलिंगड परवडतंय सर.
बरं.
इथं आपण बारीक ना बारीक गोष्टीचं अचूक नियोजन केलंय. आता सर बारीक ऑब्झर्वेशन मी तुम्हाला दाखवतो सर, थोडंसं पुढे या.
ये. व्ह्यू प्लॉट व्ह्यू.
आता सर हा आपली जी डंक माशी आहे त्यासाठी आपण कप लावतो.
बरं. कप लावतो.
नॉर्मली शेतकरी काय करतात सर, हा कप आहे याच लाकडाला बांधून टाकतात.
हं.
पण आपण काय सिस्टम केली बघितले सर?
तुम्ही पुढे त्याला टोक मारलंय.
सर पुढं पुढं सर अर्धा फुटाचा आपण लाकूड लावलंय थोडंसं आणि त्याला पुढे एकदम स्ट्रेट राहील.
हां.
म्हणजे सर याचं रिझन काय आहे, तो कप सरळ राहणार आहे.
काय याचं रिझन काय बरं?
तो कप जसा सरळ राहणार आहे, दोन्ही होलं समोरासमोर राहणार आहे आणि फळमाशी अट्रॅक्ट शंभर टक्के होणार.
हं, हं.
त्याच्यात आपलं हे जे बिस्किट आहे ते चॉकलेट बोलतो आपण याला, फळमाशी अट्रॅक्ट होणार आणि त्यात जाणार.
बरोबर. चॉकलेट.
आता अजून एक गोष्ट जर दाखवायची झाली सर, तर झेंडू बघा तुम्ही, तुम्हाला सगळा झेंडू हा एका लाईनीत दिसेल सर.
हं. हां, म्हणजे तुम्ही झेंडू लावलेत. हां, एकच.
आता तो फुललेला आहे सर, सेटिंगसाठी खूप मदत आहे, म्हणजे प्रत्येक प्लॉटमध्ये बघा सर.
बरोबर. हं, हं.
त्याच्यानंतर ती गोष्ट झाली सर. त्याच्यानंतर आपण हे जे ट्रॅप लावले, तुम्हाला ट्रॅप सुद्धा एका लाईनीमध्ये दिसेल सर, एका रेषेमध्ये.
बरोबर, बरोबर. प्रॉपर नियोजन आहे.
म्हणजे शेतीमध्ये प्रॉपर राहणं खूप गरजेचं आहे सर, डिसिप्लिन. शेतीमध्ये डिसिप्लिन पाहिजे तेव्हा शेती आपल्याला परवडणार आहे. आणि एवढं जर बारीक अचूक नियोजन करतोय ना सर, तर शेती शंभर टक्के शेतकऱ्याला लखपती बनवणार आहे.
शंभर टक्के देणार. आता काही शेतकरी बघा, त्यांचे कलिंगडचे प्लॉट असताना हे तुम्ही जे अ, मातीसाठी लावलेलं आहे ते ते कुठे कुठे म्हणजे लावतोय लावतोय फक्त लावून द्यायचे लावून द्यायचे, त्याच्यामधून काही येणार पण नाही आपल्याला, मग नैराश्यात शेवटी हातही लागणार आहे.
बरोबर, यात मजा नाही सर. नाही नाही काहीच नाही, काहीच नाही सर, शेवटी नैराश्य. बरोबर.
अ, बाकी सर, शेतीमध्ये किती वर्षाचा तुमचा आता एक्सपिरियन्स झालेला आहे?
आता सर हे बघा, एक्सपिरियन्स म्हणजे प्रॉपर मी फील्डवर काम करायला सुरू केलं सर दोन हजार वीस पासून.
बरोबर बरोबर.
आता सर दोन हजार वीस सांगायचं म्हणजे जेव्हा लॉकडाऊन लागलं होतं सर, लॉकडाऊनची माझ्या मते पंधरा ते सतरा एकवीस बावीस मार्चची तारीख होती.
हं. हां हां बरोबर.
एक दीड महिना सर घरात झोपून होतो. काय शेतीची सवय नव्हती सर मला पण, मी पण शिक्षणच घेत होतो.
हं, एकोणावीस. <chuckles> हं.
पण मी एक विचार करायचो, आईला घरी आपली एवढी शेती पिकते, तेव्हा टोमॅटोची बाग वगैरे असायची. आणि एक दीड महिना घरात झोपून एक विचार केला, नाही आता आपण शेतात जाऊ पप्पांसोबत. सर मला जो तेव्हा लळा लागला ना, आज जवळपास पाच सहा वर्ष झाले सर, हा लळा आता न सुटणार डायरेक्ट. मला माहिती आहे, अनुभव येऊन गेलाय सर.
आणि याच्यामध्ये आता तेवढा अनुभवही तुम्ही कमवला आहे.
आणि आता मला माहिती आहे सर कोणत्या वेळी आपल्याला कोणतं पीक करायचं, त्या पिकातून आपल्याला पैसे येणार आहे.
हं, हं. बरोबर बरोबर.
आता ही जी तारीख आहे सर, ही आपली कलिंगडची तारीख सोळा तारीख आहे.
हं, हं.
यात मला माहित होतं आपला प्लॉट फेब्रुवारीच्या एंडला हार्वेस्टिंगला जाईल, शंभर टक्के आपल्याला बाजार भेटते. आणि सर मी तुम्हाला लिहून सांगतो, कलिंगडचे बाजार पंधरा रुपयाच्या खाली येणार नाही.
बरोबर.
आणि पंधराच्या वर जर कलिंगड जाते ना सर, तर प्रत्येक शेतकऱ्याचे पैसे होणार आहे. फक्त आपल्याला ॲव्हरेजवरती भार द्यायचा आहे आणि आपल्याला जी आपली ट्रीटमेंट आहे ही कंप्लीट करायची आहे बस, पैसे शंभर टक्के होणार.
मी तुमच्या प्लॉटला ही ग्रीन जाळी पाहतोय, याचं काय रिझन आहे बरं तुम्ही? कारण बहुतेक शेतकऱ्यांकडे तर मी नाही पाहिलं नाही.
सर आता आता हा हे बघा सर, ग्रीन जाळीचा काय हेतू काय आहे, आपल्या शेताच्या कडेला तीनही बाजूने रस्ता आहे, खालच्या बाजूने रस्ता आहे, इकडूनही रस्ता आहे ना इकडून रस्ता आहे.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर, जेव्हा गाड्या जातात त्या गाड्यांची धूळ डायरेक्ट आपल्या प्लॉटवरती येते.
हम्म, हम्म.
म्हणजे जे मी आता इथं सकिंग पेस्ट करणार किंवा मी स्प्रे करणार आहे, स्प्रे केल्यानंतर ती जर धूळ त्याच्यावरती बसली सर, त्या स्प्रेचा रिझल्ट आपल्याला शून्य येणार आहे.
बरोबर.
ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट सर, इथं म्हणजे आपले कोल्हे वगैरे असतात, जे रानडुकर असतात ते फिरत असतात, त्याच्यापासून आपलं संरक्षण, ही दुसरी गोष्ट.
बरोबर. हां हां. संरक्षण प्लॉटचं होतं.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे सर, मावे, तुडतुडे, थ्रिप्स, डंकमाशा ह्या बाहेरून येत असतात सर, त्या प्लॉटमध्ये तयार होत नाही, ते प्लॉटमध्ये तयार होत नाही सर, त्या बाहेरून येतात, ते अट्रॅक्ट होतात.
हां, बरोबर. अट्रॅक्ट होतात, अट्रॅक्ट होत असतात. नाही.
आपण जसं बाग केली आपण एखादी, ते बरोबर त्यांना वास येतो, त्या कुठंतरी इथं अडणार आहेत सर, काहीतरी त्या संरक्षण होणार आहे.
हम्म. बरोबर.
ह्या अनुषंगाने आपण सगळी ग्रीन नेट लावलेली आहे.
असं आहे. म्हणजे एवढं प्रॉपर बारीक नियोजन अ, तुम्ही केलेलं आहे. खरंच तुमच्या डेडिकेशनला आमचा सलाम.
बरोबर
कारण एवढं बारीक नियोजन जरी तुम्ही केलं तर नक्कीच त्याच्यामधून तुम्ही उत्पन्न ए- आणि आणि प्रयत्न म्हणता ना की प्रयत्न प्रॉपर तुमचा पाहिजे तर त्याच्यामधून येणारा रिझल्टही हा नक्कीच असेल.
बरोबर.
आता बरेच अ, शेतकरी उत्पन्नही करतात, अ, ते शेती व्यवस्थित करतात, परंतु जो आर्थिक व्यवहार आहे म्हणजे ये- अ, किती येत आहे, जातं किती, याचं प्रॉपर नियोजन नसतं.
याचं याचं प्रॉपर नियोजन केलं पाहिजे सर.
याच्यावर काय आहे?
आता हा जो कलिंगडचा प्लॉट आहे सर, डे वन पासून, म्हणजे डे वन नाही, त्याच्या आधीच आम्ही कलिंगडची तयारी काय केली होती, प्रिपरेशन कसं चालू होतं, म्हणजे ट्रॅक्टरसाठी डिझेल असेल सर, आपण खतं टाकलेली आधी, बेसोडोस भरलेला आहे, लेबरची कॉस्टिंग काय होती सर, त्याच्यानंतर लागवड, आणि लागवडीपासून सर आज सत्तेचाळीस दिवसापर्यंत माझ्याकडे वहीला सगळं सर टिपान ठेवलेलं आहे मी.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
कशासाठी? आता मी तुम्हाला एक खर्च सांगितला होता एक त्रेपन्न, हा त्यामुळे माझ्या लक्षात आहे सर का मी कुठे किती किती काय काय दिलेलं आहे.
बरोबर.
आता ह्या सगळ्यातून सर जेव्हा माझा प्रॉफिट येणार आहे, मला कळणार आहे मी याला इतके ते पैसे दिलेले आणि आज मला इतके शिल्लक राहिलेले आहे, म्हणजे पुढच्या वर्षी मी अजून ऑब्झर्वेशन करणार आहे का ह्याच्यात आपल्याला किती पैसा आला होता, आपण परत हे करायचं की नाही.
बरोबर. त्यामुळे सत्तर टक्के लोक शेतीमध्ये प्रॉपर व्यवहारिक ठेवतच नाही की की येतं किती आहे, त्याच्यामध्ये आपण टाकतो किती आहे आणि आपल्या त्याच्यामधून जातं किती येईल काहीच राहत नाही.
ठे ठेव बरोबर बरोबर ठेवायला पाहिजे.
तर ठेवायला पाहिजे.
आणि अजून एक सर, मी एक शेतकरी मित्रांना एक सल्ला देईल.
हम्म, हम्म.
आता हे बघा सर, जसं जसं वातावरण खराब होतं, शेतकरी मित्र स्प्रे आणतात, त्याच्यानंतर दुकानदाराची उधारी खूप वाढते.
बरोबर. बरोबर.
आता आपला शेती शेतकरी कसा आहे सर, खिशात काय लगेच कॅश पैसे नसतात, शेतकऱ्याकडे एक दोन महिन्याने पीक गेला की पैसे येतात, तोपर्यंत दुकानदार उधार देतो.
नसतात. पैसे येतात.
दुकानदाराची उधारी जवळपास एक दोन तीन लाख होते सर. पण शेतकऱ्यांना मी आज एक गोष्ट काय सांगाल, भले आपल्याला सर दुकानदार साईड देतोय, पण काय करायचं, ते पण ठेवायचं सर, कोणता स्प्रे आम्ही कधी आणलाय काय आणलाय लिहून ठेवायचं.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
आणि जर सपोज सर कलिंगडचे औषधं पन्नास हजारचे झालेत ना सर, कलिंगड दोन महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होते, तर तुम्ही काय करा, ते पन्नास हजार घ्या आणि पन्नास हजार कलिंगडचे लगेच जमा करा.
हम्म, हम्म. जमा करा. बरोबर.
याने काय होतं सर, शेतकऱ्यावरती बोजा वाढत नाही, शेतकऱ्यावरती बोजा वाढत नाही.
वाढत नाही.
आपल्या शेतकऱ्याची सवय काय सर, भलं हो काहीतरी होऊन द्यायचं आणि त्याच्यानंतर मग लोड येतो एक दोन चार लाख झालं
आणि ते काय म्हणतात, उत्पन्न येताना मग परत परत तिकडे जातामध्ये आपल्याला काहीच दिसत नाही.
तिकडे जातं, आपल्याला दिसत नाही. मग हे नियोजन केलं पाहिजे सर.
हा, बरोबर.
आणि मी हे बघ सर, मला शेती आवडण्याचा किंवा शेतीत रस येण्याचा आणि शेती परवडण्याचा सर मूल मंत्र हा आहे का मला दुकानदाराचे पैसे देण्याचे राहतात सर.
हं.
आता इथं खर्च झाला असेल माझा औषधाचा साडेबासष्ट हजार रुपये, हे मला माहिती आहे सर.
हं. बरोबर.
कलिंगडच्या आले आले सर मी ते पैसे घेणार आणि लगेच जमा करणार, म्हणजे बाकी मला उद्योगच नाही ना.
जमा करणार.
आणि जर याच्या पुढे मी ते अकाउंट चालू ठेवलं तर एक दोन चार लाख होणार आहे. त्याच्यानंतर मला इन्स्टंट पैसा कुठून भेटणार आहे लगेच त्या दुकानदाराचे द्यायला?
नाही भेटणार.
पुढे मार्चंट आला की त्याचे पैसे जमा करायचे. मग त्यामुळं ज्या पिकाचे आपल्याला आले ना ते आपण पैसे जमा केले पाहिजे असं, आणि शेतकऱ्यावरती लोड येत नाही.
बरोबर. जमा केले पाहिजे. हा खूप महत्त्वाचा आहे. अ, तुम्ही आता एक महत्त्वाचं म्हणजे आता बघा या गेल्या दोन तीन वर्षापासून आर्थिक सॉरी जे आधुनिक तंत्रज्ञान आहे तर ते आधुनिक तंत्रज्ञान शेतीमध्ये अ, खूप आता अ, शेतकरी मित्र यूज करताना आपल्याला दिसतोय.
बरोबर
तर याचा खरोखर शेतकरी मित्रांनी किती फायदा घ्यायला पाहिजे आधुनिक तंत्रज्ञानाचा, जेणेकरून उत्पन्नातही त्यांची वाढ होईल?
सर, शंभर टक्के आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांनी केला पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये सर तीस ते चाळीस ते पन्नास टक्केच फक्त ड्रीप खाली क्षेत्र भिजतंय सर.
हम्म. खर्च आहे, हा मोठा प्रश्न आहे.
हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे सर.
अजूनही ठिबक सिंचन शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं नाही.
आणि सर आजही आजही आता हे बघा सर, अजूनही ठिबक सिंचन शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं नाही, ही खरंच खूप म्हणजे शोकांतिका आहे सर.
हम्म. शोकांतिका आहे.
आता मला सांगा सर, जेव्हा मी व्हिडिओ बनवतो, मी इथं बांधावरती असं व्हिडिओ बनवतो, मला इथं पाणी भरायची गरज आहे सर?
हम्म. बरोबर. नाही नाही नाही, फक्त मोटरचा बटन दाबायचं आहे.
नाही गरज. माझं इथं ड्रीप आहे, माझे का चिखलात पाय भरतील? हा, माझ्या इथं का चिखलात पाय भरतील?
नाही बरं.
माझ्या इथं लेबरची कॉस्टिंग वाचणार सर. रोज एक पाण्यावरती माणूस असायचा किंवा मी जाणार इथं, हे माझे कष्ट वाचणार आहे.
हम्म, हम्म.
मी इथं ड्रीप केलेलं आहे आणि एका एका झाडाला सर प्रॉपर पाणी जाणार आहे, एका एका झाडाला प्रॉपर पाणी जाणार आहे.
बरोबर.
मग सर शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञान शंभर टक्के वापरलं पाहिजे. आता हे झालं, त्याच्यानंतर आता ड्रोनचं स्प्रे आलेलं आहे सर.
ना ना ड्रोनचा आला.
ड्रोनची सिस्टीम वापरली पाहिजे सर.
बरोबर.
ड्रोन स्प्रे सुद्धा शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे. शेतकऱ्याला आता हे बघा सर, मी शेतकऱ्यांना अजून खरंच थोडं आधुनिक व्हायला पाहिजे. त्याचं कारण असं, पाठीवरती आपण जेव्हा स्प्रे पंप घेतो सर, पाठदुखी शंभर टक्के होते सर.
हम्म. शंभर टक्के.
ड्रोननी फवारणी केली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे हे ड्रीप सिस्टीम, ड्रीप सिस्टीम सुद्धा शेतकऱ्यांनी केली पाहिजे.
हम्म, हम्म.
अजून ज्या नवनवीन गोष्टी आलेल्या आहेत शेतीमध्ये सर, ह्या शेतकऱ्यांनी शंभर टक्के वापरल्या पाहिजे, जेणेकरून आपलं कष्ट कमी होतं सर, आपली वेळ बचत होते आणि त्याच्यातून आपल्याला त्रास सुद्धा होत नाही.
होत नाही. तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न तो म्हणजे नवीन जे शेतकरी मित्र, तरुण शेतकरी आहेत, ते आपली शेती सुरू कर करण्याच्या मार्गावर असतील, तर अशा शेतकरी मित्रांसाठी कोणते तीन असे महत्त्वाचे संदेश असतील ते तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न कराल?
शेतकरी मित्रांनो, मी तीन मंत्र तुम्हाला एकच देईल. शेतीमध्ये प्रामाणिकपणा सगळ्यात मोठी गोष्ट. जर आपण शेतीमध्ये एखादं पीक करतोय तर त्या पिकासोबत प्रामाणिकपणा राहणं लय गरजेचं आहे. त्याचं कारण असं, प्रामाणिकपणा म्हणजे सर काय का आपण तिथं पीक लावून दिलंय लावून दिलंय आपण असा विचार करू घरचे येत आहे जात आहे, अरे पण घरच्यांनी आपल्यावरती केलेलं आहे, त्या पिकासोबत आपला प्रामाणिकपणा पाहिजे.
बरोबर. बरोबर.
त्यामध्ये रोज जाणं सर, त्या पिकाची काळजी घेणं, त्याची देखभाल करणं, हा झाला प्रामाणिकपणा.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतीवरती प्रेम करणं.
प्रेम करणं.
शेतीवरती प्रेम करणं, जेव्हा सर शेतीवरती आपलं प्रेम असणार आहे म्हणजे आपल्याला त्यात जायची इच्छा होते सर. जेव्हा आपण त्या शेतीमध्ये जाणार आहे त्यातल्या आपल्याला गोष्टी कळणार आहे.
बरोबर.
आणि शेतीमध्ये सर आपण जेव्हा रोज जाऊ ना, रोज आपल्याला नवनवीन एक गोष्ट कळते.
हम्म.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे मनात असणारी जिद्द, डेडिकेशन.
बरोबर.
बस सर.
या या महत्त्वाच्या ज्या मूलमंत्र आहेत तर सरांनी आपल्याला सांगितलंय. जेही तरुण मित्र या मित्र आपली शेती सुरू करण्याच्या मार्गावर असतील किंवा त्यांना आता सुरू करायचं आहे, तर अशा तरुण मित्रांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओचा एक आणि एक पार्ट तुमच्यासाठी अत्यंत मार्गदर्शन ठरणार आहे. कारण गेल्या पाच सहा वर्षापासून mi ek shetkari ॲग्रोफार्मचे संचालक जे aadi khemnar आहेत, हे चांगल्या पद्धतीने आपली शेती डेडिकेशनने करत आहेत आणि तिच्यामधून भरघोस उत्पन्न काढून आपले स्वप्न देखील पूर्ण करत आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काही प्लॉट व्हिजिटिंगचं मार्गदर्शन हवं तर ते तुम्हाला करतीलच. तसा त्यांचं जे का कॉन्टॅक्ट डिटेल्स असेल तर आपलं आपल्या व्हिडिओमध्ये लावणार किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहोत. सर, एक लास्ट आणि सर्वात महत्त्वाचा अत्यंत तो प्रश्न की बऱ्याच शेतकरी मित्रांकडे भांडवल नसतो, तर भांडवल कसा उभा करायचा पहिले शेती सुरू करण्यासाठी?
बरोबर सर. आता मी तुम्हाला सांगितलं माझी सुरुवात कशी होती. माझे जे गुरु आहेत भाऊसाहेब दादा, आपलं भांडवल शेतीसाठी भांडवल लागणार म्हणजे काय माहिती आहे सर, सगळ्यात जास्त औषधं.
हम्म, हम्म. औषधे.
आपण सर शेतकरी जे आहेत ना, आपल्याला औषधांचा सगळ्यात मोठा खर्च असतो शेतीमध्ये.
हम्म.
या माझ्या पडत्या काळामध्ये मला माझ्या भाऊसाहेब दादांनी खूप जास्त मदत केली. माझ्याकडे काय भांडवल नव्हतं सर. त्याआधी सर मी पिकं काय केली होती, माझे पण सर म्हणजे सोयाबीन हरभरा असले पिकं होते, घरून जास्त नाही सर, फक्त वीस तीस हजार भांडवल मी कसं गोळा केलं का, घरी थोडंसं आपले बोकड्यांचा व्यवसाय असेल, हां असला काहीतरी, हां गोट फार्मिंग, थोडंसं भांडवल गोळा केलं सर.
ओके. हो बरोबर. गोट फार्मिंग.
खिशात फक्त तीस चाळीस पन्नास हजार होते सर. ते कशासाठी, शेतीसाठी खत टाकण्यासाठी, काही जिथं ड्रीप नसेल त्यासाठी, आणि जे लेबर आपल्याकडे कामाला येत आहे त्यांच्यासाठी.
ते मजुरी देण्यासाठी.
दुसरं भांडवल झालं सर महत्त्वाचं म्हणजे शेतीची औषधं.
हम्म, हम्म.
फक्त सर जे दादा आहेत किंवा दुसरे आपले कोणते दुकानदार असेल सर, आपण त्यांना जर रिक्वेस्ट करतोय ना प्रामाणिकपणाने, साहेब आम्ही घेऊन जातो पण दोन महिन्यामध्ये पीक गेले गेले आणून देतो सर. शेतकरी कोणाचेच पैसे ठेवत नाही, शेतकरी कोणाचेच पैसे ठेवत नाही सर.
नाही ठेवत, नाही ठेवत, नाही ठेवत. खरंच आहे.
समोरचा सुद्धा आपल्याला त्याच विश्वासाने आपल्याला औषधं देत असतो आणि जेव्हा आपले होतात फक्त आपल्याला देण्याची जबाबदारी आपली.
बरोबर.
ह्या गोष्टी सर जर केल्या तर भांडवल सुद्धा तयार होतं. आणि सर इतकं प्रामाणिकपणाने जर आपण जर केलं ना सर, जे पीक आपण आत्मा तोडून करतो ना सर, तर शंभर टक्के त्या पिकातून आपल्याला भरपूर पैसे येतात.
ते त्याच्या
म्हणजे मागची सगळी जी आपण उधारी केलेली ती उधारी सुद्धा मिटते आणि पुढच्या पिकाला आपल्या खिशात जास्त पैसे पण येऊन जातात.
आणि त्याच्यामधून आप पैसे राहतात राहतात बरोबर. अनेक असे जे मोठमोठे बँकर असतील तर ते पैसे बुडून पडून गेले, परंतु शेतकऱ्यांनी कोणा कोणाचा पाच रुपये सुद्धा ठेवला नाही.
बरोबर सर. शेतकरी सर शेतकरी कोणाचेच पैसे नाही ठेवत, मी तुम्हाला सांगितलं, कारण शेतकरी एवढा प्रामाणिक माणूस या जगात नाही सर.
संपूर्ण महाराष्ट्राची गोष्ट आहे ही. हम्म, बरोबर. हम्म, हम्म.
बरोबर. शेतकरी सर आज शेतकरी जगाला पोचतोय सर, शेतकरी जगाला पोचतोय.
बरोबर.
आजही आपण कर्जमाफी साऱ्या ह्या गोष्टी असेल, आज आपण सरकारकडे मागतोय. त्या दिवशी एक मी व्हिडिओ बनवला होता, मोठे मोठे उद्योगपती तुम्ही आता बोलले कर्ज बुडून पळून गेलेत सर.
हम्म, हम्म. बरोबर. पडून गेले.
शेतकरी अशातला नाही सर.
नाही नाही.
आजही जर आपली कर्जमाफी नाही ना झाली सर, शेतकरी ते कर्ज भरेल, एवढी शेतकऱ्यामध्ये ताकद आहे सर.
भरत भरत ताकद आहे.
शेतकऱ्यासारखा दिलदार माणूस कोणीच नाही सर.
येणारा काळ शेतीसाठी कसा असेल?
येणारा काळ शेतीसाठी सुवर्ण काळ असणार आहे. फक्त जास्त नाही सर, फक्त एक तीन चार वर्षे.
बरं बरोबर.
तीन चार वर्षामध्ये खाणाऱ्यांची संख्या वाढणारच आहे, पिकवणाऱ्यांची संख्या कमी झालेली आहे, लँड कमी झालेली आहे सर, शेती कमी झालेली आहे सर.
<laughs> लँड बी लँड बी कमी,
म्हणजे शेती कमी झाली म्हणजे तिथं पिकं कमी होणार आहे, पिकं कमी झाले म्हणजे सर ते उत्पन्न कमी निघणार आहे, आणि जेव्हा उत्पन्न कमी होणार आहे तेव्हा शेतीला सर सोन्याचे बाजार शंभर टक्के राहणार आहे.
कारण डिमांड आणि सप्लायचा जो प्रश्न आहे तो तो इथं उद्भवेल.
सगळ्यात मोठा शेतीमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न काय सर, डिमांड आणि सप्लाय, डिमांड आणि सप्लाय.
सप्लाय सप्लायचा प्र प्रश्न इथं उद्भवेल.
अ, धन्यवाद सर, तुम्ही एवढा तुमचा मोलाचा वेळ काढला आणि आमच्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल खरंच आमचा Tech Kishor परिवार अ, ऋणी राहील तुमचं. असंच पुढे काही मार्गदर्शन लाग लागत राहिलं शेतकरी मित्रांसाठी तर करत राहा. आणि तुमच्या या जो काम आहे म mi ek shetkari agro फार्मचं, तर असंच अ, सुरू राहावं आणि अनेक शेतकऱ्यांपर्यंत एक काम पोहोचो आणि अनेक शेतकऱ्यांना याची मदत हो. नियोजनबद्ध शेती करण्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांना प्रोत्साहन करताय, त्याच्यामधून अनेक शेतकऱ्यांनी आपले पिकंसुद्धा चांगल्या पद्धतीने घेतलेले आहेत, उत्पन्न काढले आहेत. तर तुम्हाला भविष्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद सर.
Thank you. तुम्हाला पण खूप शुभेच्छा. सगळ्यांनी फक्त शेतीवरती प्रेम करा, डेडिकेशन ठेवा, प्रामाणिक ठेवा, प्रामाणिकपणा ठेवा. नक्की आपल्याला शेती एका उंच स्थानावर घेऊन जाणार आहे.
जय हिंद, जय किसान.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.
जय जय किसान.